तिच्यातील आत्मविश्वास. गॅलरीत सकाळी चहाचा गरमागरम घोट घेत सोहम उभा होता. बाजूच्या बी विंगमधल्या हर्षाला कामाला जाताना पाहून आपली बायको सुलक्षणाला तो म्हणाला, काही पण म्हण, पण या हर्षावहिनींना मानलं पाहिजे. सकाळी 9च्या ठोक्याला मस्त तयार होऊन कामाला जातात. रोज नवीन ड्रेस, तो पण कडक इस्त्रीतील. कसं त्यांना पाहिलं की प्रसन्न वाटतं. तुझ्याच वयाच्या असतील ना त्या? सोहम सुलक्षणाकडे पाहत म्हणाला. सुलक्षणा एक गृहिणी होती. सुलक्षणाच्या हातात झाडू होता. घर आवरता आवरता ती हो म्हणाली. सोहमने कप तिथेच ठेवला आणि चल मला उशीर होतो म्हणून अंघोळीला गेला. नंतर त्याने स्वतःचं स्वतः आवरून तो ऑफिसला निघाला. सुलक्षणाला कळत होतं की सोहमला काय अपेक्षित आहे. असेच 2-4 दिवस गेले. सोहम ऑफिसला निघाला. डबा तयार आहे का सुलक्षणा? सुलक्षणा धावतच डबा घेऊन आली. डबा बॅगेत ठेवत सोहम म्हणाला, आज माझे ऑफिसचे सिनियर घरी येणार आहेत. जरा नीट आवरून बस. नाहीतर जेव्हा बघावं तेव्हा तो डोक्याचा केसांचा गुंडाळा केलेला असतो आणि तो पीठ आणि तेलाचे हात पुसलेला गाऊन आणि सतत थकलेला चेहरा आणि बोलण्यात जरा आत्मविश्वास पण येऊ दे. सोहम जरा तिरसटसारखा सुलक्षणाला बोलत होता. सुलक्षणा पुन्हा हलक्याच स्वरात हो म्हणाली. तसं पाहता सुलक्षणा उच्चशिक्षित होती, परंतु तिला बाहेर पडण्याची संधीच कधी मिळाली नाही. घड्याळाचा काटा सरकायचा तो इतरांना वेळ देण्यासाठी. घर, कुटुंब, नवरा, मुलं, नातेवाईक यांना न्याय मिळावा म्हणून घरातील कामं व जबाबदारी यातच गुंतलेली असायची ती. स्वतःलाही वेळ द्यायचा असतो हे जणू ती विसरलीच होती. पण हे ती आनंदाने करत होती. ती त्या चार भिंतीत इतकी गुरफटली होती की बाहेर पडणं तिला शक्यच वाटत नव्हतं. सगळ्यांचं सगळं वेळेवर करायचं यातच तिला धन्यता वाटत असायची. सोहमचे जसजसे प्रमोशन होत गेले तसतसं इतर बाहेर पडणाऱ्या महिलांना पाहून आपली बायकोही अशीच व्हावी असं त्याला सतत वाटू लागलं होतं. खरं म्हणजे आपण ज्या वातावरणात राहत असतो आपल्यालाही त्याच प्रकारचे लोक आवडायला लागतात. आपला जास्तीत जास्त वेळ जिथे जात असतो तिथल्याच व्यक्ती व त्यांचं राहणीमान आपल्याला आवडायला लागतं. सुलक्षणानेही इतर महिलांसारखं नीटनेटकं राहावं म्हणून तो तिला नवीन ड्रेस, साड्या आणून देत होता. पण कुठे जायचं नाही, घरात तर राहायचं म्हणून ती त्या कपाटातच ठेवत होती. आता सोहम तिचं राहणीमान आणि तिचा कमी आत्मविश्वास यावर सतत बोलू लागला. तिलाही कळत होतं, पण काय करायचं?
कसा बदल करावा सतत हा प्रश्न होता. एके दिवशी हर्षा सोहमच्या घरी पूजेचं आमंत्रण द्यायला आली. सुलक्षणाने तिला चहा दिला. सुलक्षणाचं नीटनेटकं सजवलेलं घर बघून हर्षाच्या मुखातून सहज निघालं, वाव, काय छान घर ठेवलं आहेस तू, मस्तच. आणि ही पेंटिंग किती सुंदर, कुठून आणलीस? सुलक्षणा म्हणाली, मी बनवली आहे ती. हर्षा म्हणाली, अरे वा, खूपच छान, सुंदर आहे. सुलक्षणाने थोडं घाबरतच हर्षाला विचारलं, ताई, एक विचारू का? तुम्ही रोज इतक्या टापटीप कशा राहता? घरात कामाला बाई आहे का? आणि मुलं? हर्षा म्हणाली, मला एक मुलगा आहे आणि घरात कामाला बाई नाही. आणि राहिला प्रश्न टापटीप राहण्याचा तर मला कामानिमित्त बाहेर पडावं लागतं. चार लोक भेटत असतात. मग त्यांच्यासमोर जायचं म्हणजे व्यवस्थित राहावंच लागतं. हर्षा तितकं बोलून तिथून निघून गेली. सुलक्षणाने मात्र स्वतःच्याच मनाशी काहीतरी ठरवलं. तिने आज पटापट कामं आवरली व घराला कुलूप लावून ती बाहेर गेली. मुलं आणि नवरा गेला की ही रोज आता दुपारच्या वेळेला झोपण्याऐवजी पटापट आवरून बाहेर पडत होती. सोहम आणि मुलांना काही माहिती न पडू देता महिना होत आला. सुलक्षणाच्या वागण्यात आणि बोलणं आणि राहणीमानात सोहमला थोडा फरक जाणवू लागला होता. आता ती जरा व्यवस्थित राहू लागली होती. ती बाहेर जाते हे कुणालाही माहिती नव्हतं. असेच होत महिने गेले. एके दिवशी सोहमच्या ईमेलवर एक इन्व्हिटेशन आलं. इंटरनॅशनल अवॉर्ड सेरेमनीचं. नेहमीप्रमाणे त्याने मस्त तयारी केली आणि सुलक्षणाला म्हटला, आज थोडा उशीर होईल घरी यायला. ऑफिसचे काम झाले की एका बड्या कार्यक्रमाला जायचं आहे. तुला घेऊन गेलो असतो, पण तिथं खूप मोठी मोठी माणसं येणार आहेत आणि तुला त्यांच्यासमोर बोलता आलं नाही तर? सुलक्षणाने नेहमीप्रमाणे फक्त होकारात मान हलवली. सोहम कामाला गेला. संध्याकाळी सोहम त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचला. हर्षा वहिनींना तिथं बघून, अरे वा वहिनी, तुम्ही इथं? हर्षा म्हणाली, हो, आमच्या कंपनीनेच हे अरेंज केलं आहे. कार्यक्रम सुरू झाला. मोठमोठ्या हस्ती उपस्थित होत्या. एक एक पुरस्कार जाहीर होत होता आणि अनाउन्समेंट झाली, First prize winner is Sulakshana Soham Deshmukh. नाव ऐकताच तो जरा चमकलाच. सोहम क्षणासाठी अवाकच झाला. स्टेजवर एक सुंदर ड्रेस घातलेली, केस मोकळे सोडलेली, उंची सँडल घातलेली, चालण्यातील आत्मविश्वास असणारी ती सुंदर स्त्री दुसरी तिसरी कोणी नसून त्याची बायको सुलक्षणाच होती. सोहम सुलक्षणाकडे पाहतच राहिला. त्याला आनंद झाला आणि तो चकितही झाला. त्या क्षणी मिश्र भावना होत्या त्याच्या. कार्यक्रम संपला. दोघेही घरी आले. सोहमने सुलक्षणाला विचारलं, मॅडम, सरप्राईज छान होतं, पण हे कसं घडलं? तुझ्यातील बदल बघून खूपच छान वाटलं. नेहमी अशीच राहा.
सुलक्षणाने हातातील बांगड्या काढत सांगितलं की तुम्ही नेहमी राहणीमान आणि आत्मविश्वास याबद्दल जे सांगण्याचा प्रयत्न करत होतात ते मला कळत होतं. पण मग कसं करायचं यात मात्र माझा गोंधळ होत होता. त्या दिवशी हर्षाताई घरी आल्या नसत्या तर हे शक्य नव्हतं. त्यांनी मला ही दिशा दाखवली. आपल्या आवडीच्या कामाला वेळ द्यायला सांगितला. तुमच्या मागे मागील 3 महिने मी एका पेंटिंगच्या क्लासला जात होती. जमलेले पैसे मी फीसाठी वापरले. दुपारची झोप बंद केली. बाहेर पडावं लागलं होतं म्हणून तुम्ही आणलेले ड्रेसही वापरले जात होते. चार लोक तिथं भेटत होती म्हणून नवनवीन माहिती व स्वतःतील आत्मविश्वास वाढत होता. त्यातच माझी कला पाहून हर्षाने तिच्या कंपनीद्वारा या इंटरनॅशनल पेंटिंग कॉम्पिटिशनमध्ये माझा सहभाग नोंदवला. या बक्षिसासाठी मी हर्षाची खूपच आभारी आहे. Thanks to Harsha. अगं पण मला का नाही सांगितलंस तू हे? सोहम म्हणाला. सांगितलं असतं तर सरप्राईज मिळालं असतं का तुम्हाला? अहो. हर्षाचे ते शब्द अजूनही माझ्या लक्षात आहे. घराकडे लक्ष दिलं तर स्वतःकडे दुर्लक्ष होतं आणि स्वतःकडे लक्ष दिलं तर घराकडे दुर्लक्ष. पण दोघांच्याकडे लक्ष द्यायचं असेल तर आपल्या आवडीच्या कामासाठी स्वतःला वेळ दे. म्हणजे बघ कसं जमतं ते सर्व. आणि खरंच ते शक्य झालं. आज समाजामध्ये सुलक्षणासारख्या अनेक महिला आहेत ज्यांनी आजही स्वतःला अडकवून ठेवलं आहे. कोणी बोलतंय म्हणून नाही, तर कोणाला दाखवायलाही नाही. तर स्वतःला सिद्ध करा व स्वतःचा आत्मविश्वास वाढवायला थोडं तरी या चार भिंतीच्या चौकटीतून बाहेर पडा आणि आपल्या आवडीनिवडी जपा. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.